सर, काय सांगाल, नगरसेवक पदाची माळ गळ्यात पडलेली आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम मी वडगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते, कार्ड कमिटी व बाकी मला आज माझ्या आनंदात सामील व्हायला आलेले सर्व कार्यकर्ते, महिला बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार मानतो.
खरं तर नगरसेवक होणं अनेकांचं स्वप्न असतं, मात्र तुमचं स्वप्न आज पूर्ण झालंय का? काय तुमची भावना आहे?
माझं स्वप्न तसं म्हणलं तर पूर्ण झाल्यासारखंच आहे, पण इथून पुढं मी माझ्या कार्यकाळात जितका न्याय देता येईल माझ्या पदाला तो मी नक्कीच प्रयत्न करेन.
भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये अनेक जण इच्छुक होते, मात्र तुमच्या नावावरती पक्षश्रेष्ठींनी मोहर उठवली. पक्षाचे कसे आभार मानाल याबद्दल?
मी दोन हजार अठरा साली असेल किंवा पंचवीस साली असेल, पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून जे काम केलं त्या कार्यकर्त्याच्या दखल म्हणून पक्षाने मला आज जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी पक्षाचा कायम म्हणजे प्रत्येक क्षणी मी पक्षाचाच हे कसं करता येईल त्याचा प्रयत्न करेल नक्कीच.
धन्यवाद.